ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यामधनं गेलेल्या राष्ट्रीय महामार्ग 548 D या रस्त्याचं काम आढळगाव ते जामखेड पर्यंत काही ठिकाणी रखडलेलं आहे. छोटे मोठे अनेक अपघात या रोडवरती झालेले आहेत. या प्रश्नावरती लंके प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुभान तांबोळी यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी निलेश लंके हे आंदोलनस्थळी पोहोचले. यावेळी तिथे असलेल्या अधिकाऱ्यांसोबत दिलेली आश्वासनं न पाळल्यानं खासदार लंके आणि अधिकाऱ्यांमध्ये चांगलीच बाचाबाची झाली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आणि हे प्रकरण पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचलं. सदर रस्त्याचं काम हे अनेक वर्षांपासून सुरू आहे. ठेकेदार निखिल कन्स्ट्रक्शन यांनी आढळगाव गावठाणामधील बसस्थानकापासून 5 किलोमीटरचे काम अपूर्ण ठेवल्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात घडतायत. याच मागणीसाठी सुभान तांबोळी यांनी 2 ते 3 वेळा उपोषण देखील केलेलं होतं. या उपोषणाला खासदार निलेश लंके यांनी उपस्थिती दर्शवत अधिकाऱ्यांना जाब विचारला होता. मात्र काम पूर्ण होत नसल्यानं खासदार लंके यांचा राग अनावर झाला आणि खासदार लंके यांनी राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता अजित गायके, निखिल कन्स्ट्रक्शनचे प्रोजेक्ट मॅनेजर सदानंद शिंदे आणि कार्यकारी अभियंता संजय शेवाळे यांना घेऊन पोलीस स्टेशनमध्ये ते आले आणि खासदार लंकेंनी याआधी अतिक्रमणाबाबत दिलेल्या कागदामध्ये फेरबदल केल्याचा आरोप करत अधिकाऱ्यांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पोलीस स्टेशन आवारामध्ये अनेक कार्यकर्ते आणि नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे तसेच प्रभारी पोलीस निरीक्षक प्रभाकर निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक संपत कन्हेरे यांनी मध्यस्थी करत परिस्थिती नियंत्रणामध्ये आणली आहे. रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. यावेळी खासदार लंके आणि राष्ट्रीय महामार्ग कार्यकारी अभियंता संजय शेवाळे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आढळगाव या ठिकाणी आज रस्त्यासंदर्भात आंदोलन करण्यात आलं होतं. आपण तिथे भेट दिली असता नक्की काय प्रकार घडला?
आढळगाव, माझ्या आढळगाव ते जामखेड हा रस्ता गेले कित्येक वर्षापासून काम चालू आहे, पण ते काम आत्तापर्यंत पूर्णत्वास झालेलं नाही. विशेष म्हणजे त्या कामाची मुदत संपली आणि परत मुदत वाढ देऊन सुद्धा ते काम वेळेत झालेलं नाही. त्या रस्त्याच्या बाबत अनेक लोकांनी आंदोलनं केली, रस्ता रोको केले. मागच्या एक महिन्यापूर्वी आमच्या त्या गावचे सरपंच बंटी उबाळे म्हणून ते 4 दिवस उपोषणाला बसले. त्याआधी 15 दिवस आधी आमचे एक सुभान तांबोळे म्हणून आमचे एक प्रतिष्ठानचा कार्यकर्ता आहे, तो उपोषणाला बसला होता. आणि त्या भागातील जे जिल्हा परिषदचे सदस्य अनिलराव ठवाळ त्यांनी सुद्धा बऱ्याच वेळा आंदोलनं केली, रस्ता रोको केले. काल पासून तरी पण तो रस्ता फक्त सुरू झाल्यानंतर परत तो रस्ता दुसऱ्या दिवशी बंद होता. त्या बाबतीत अधिकाऱ्यांशी बऱ्याच वेळा पत्रव्यवहार केला, अधिकाऱ्यांना पण सांगितलं, अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदाराला सुद्धा नोटीस काढल्या. अनेक त्यांनी तर मला दाखवलं काय तर 24 का 25 वेळा पत्रव्यवहार त्या ठेकेदाराशी केला. काल आमचं सुभान तांबोळे उपोषणाला बसला असताना मी सुद्धा काल पत्र दिलं की मी या उपोषणामध्ये मी सुद्धा सहभागी होऊन मी त्या उपोषणात बसणार आहे. कारण त्यामागे कारण सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की त्या रस्त्याने आतापर्यंत कमीत कमी 20 ते 25 लोकांचा बळी घेतला. माझ्या 20 ते 25 लोकांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं. आणि जर माझ्यासारखा एखादा लोकप्रतिनिधी असताना जर आपण त्या खऱ्या अर्थाने त्या मृतांना जर श्रद्धांजली जर अर्पण करायची असेल तर तो रस्ता झाला पाहिजे, ही भूमिका आमची सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यामुळे मी सुद्धा आज दुपारी त्या ठिकाणी आलो. त्या विभागाचे अधिकारी सन्माननीय शेवाळे साहेब उपस्थित होते. आम्ही आल्यानंतर ते सगळा ठेकेदाराशी सुद्धा आम्ही ठेकेदाराचा जो मालक येणं अपेक्षित होतो तो काय मालक आलेला नाही, सुपरवायझर आला. त्यामुळं आत्ता संध्याकाळी आम्ही पोलीस स्टेशनला आमची मागणी होती की मनुष्यवधाचा गुन्हा, सदोषवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्या बाबतीत आमच्या सरपंच बंटी उबाळे आणि दुसरे आमचे सुभान तांबोळी यांनी आता त्यांचा जबाब नोंदवला आणि त्या जबाबामध्ये जे आतापर्यंत ज्या घटना घडल्या, जो गुन्हा दाखल झाला म्हणजे जे मृत पावले त्या गुन्ह्यामध्ये त्या निखिल कंस्ट्रक्शन प्रॉपरायटर पासलकरला वर्ग करण्याचा आम्ही त्या ठिकाणी गुन्हा पण दाखल केलेला आहे.
सदरील ठिकाणी काही अधिकाऱ्यांसोबत आपली बाचाबाची, मारहाण झाली अशी काही
नाही,
मारहाण झाली अशी प्रकारची चर्चा
चर्चा आहे.
तसा कुठलाही प्रकार नाही. शेवट मी एक जागरूक लोकप्रतिनिधी आहे, त्यामुळं मी लोकप्रतिनिधी मला शेवट लोकांच्या त्या कुटुंबाच्या व्यथा वेदना, मला त्या वेदनांची जाणीव असल्यामुळं मी त्या ठिकाणी माझ्या शैलीत मी अधिकाऱ्यांना जाब विचारला. मी त्या ठेकेदाराच्या संबंधित माणसाला सुद्धा जाब विचारला. याचा अर्थ बाचाबाची झाली नाही. एखाद्याची बोलण्याची ट्विन जर वेगळ्या पद्धतीने असेल तर त्याला कुठला गैर अर्थ काढायचा नाही.
मारहाण झाली प्रकार अशा प्रकारची चर्चा.
असा मारहाण मी एक लोकप्रतिनिधी आहे, जबाबदार लोकप्रतिनिधी अशा पद्धतीचं वर्तन करत नसतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
सदर रस्त्या संदर्भात आता अधिकाऱ्यांनी आपल्याला काय आश्वासन दिलं?
सदर संबंधित अधिकाऱ्यांनी मला एक पत्र दिलं आता. राष्ट्रीय महामार्ग 548 D आढळगाव ते जामखेड, आढळगाव ते जामखेड पूर्ण तो रस्ता पूर्ण 60 दिवसात पूर्ण काम करण्याचा त्यांनी पत्र दिलेलं आहे आणि ते काम उद्या सकाळी 11 वाजता पूर्ण ताकदीने पूर्ण मशिनरीसहित उद्या ते काम 11 वाजता काम चालू होईल. काम चालू न झाल्यास ते जर 60 दिवसात काम पूर्ण नाही झालं तर तो संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याचा प्रस्ताव पाठवण्याचं पत्रसुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी आता त्या ठिकाणी दिलेलं आहे.
आंदोलन चालूच आहे का उद्या?
आंदोलन आता आमचा उद्या 11 वाजेपर्यंत काम, जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत आमचा जो उपोषण करता आहे सुभान तांबोळी तो त्या स्थळी बसून राहतो आणि त्याच्या कार्यकर्त्यांशी तो बसून राहणार आहे. मी जे पत्र दिलं तो पत्राचा संदर्भ जोडून अधिकाऱ्यांकडून त्या मोजणी डिपार्टमेंटला जे पत्र देण्यात आलं त्याचा थोडक्यात मिसयूज झाला. त्या मिसयूज झाल्या कारणास्तव म्हणजे मी जे पत्र दिलेलं होतं त्याचा दुसराच गैरवापर थोडक्यात झालेला होता. त्याबाबत मी पोलीस स्टेशनला त्या संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याच्या बाबत मी पत्र पण दिलेलं आहे आणि तो गुन्हा पण दाखल होणार आहे.
मी कार्यकारी अभियंता श्री संजय शेवाळे, राष्ट्रीय महामार्ग विभाग नाशिक. आढळगावमध्ये जे आंदोलन चालू आहे, बऱ्याच दिवसांपासून तक्रारी होत्या, काम बऱ्याच दिवसांपासून चालू बंद चालू बंद असं होत होतं. तर हे जे आत्ता उपोषण चालू होतं तर ते उपोषण सोडवण्यासाठी मी खास नाशिकहून आलो होतो. तर त्या उपोषणात आज आत्तापर्यंत चर्चा झाली आणि त्यात असं ठरलं की बुवा जर ठेकेदारांनी 60 दिवसाच्या आत काम नाही केलं तर त्याला काळ्या यादीत टाकायचा प्रस्ताव आमच्या डिपार्टमेंटमार्फत वरिष्ठ कार्यालयाला सादर करण्यात येईल.
आपण या संदर्भात आपण पत्रव्यवहार केलेला आहे.
आमच्याकडनं ब्लॅकलिस्ट संदर्भातला तसं म्हणता येणार नाही, पण ज्या नोटिसा द्याव्या लागतात काम सुरक्षेचे उपाययोजना किंवा इतर जी कामं आहेत ते करण्यासाठी जवळपास 25 एक पत्र आमच्याकडनं दिली गेली होती, ती आज आपण त्यांना प्रत उपलब्ध करून दिल्या. नाही, त्याबाबत कुठलाही पत्रव्यवहार झाला. अडचणी अशा आहे की एवढ्या या कॉन्क्रीटच्या रस्त्याला मोठ्या मशिनरी लागतात आणि एवढ्या छोट्या फारच छोटा तुकडा आहे तो, म्हणजे मॅन्युअली करण्यासारखा आहे, त्याला मोठं मशिनरी आणून काही उपयोग होत नाही. आणि कॉन्ट्रॅक्टरनी त्यांचं जवळपास 90-95% पेक्षा जास्त काम झालेलं होतं, त्यामुळे मशिनरी शिफ्ट केल्या. त्यामुळे आता त्यांच्याकडनं आम्ही मॅन्युअली का होईना पण ते काम लवकरात लवकर संपवून, कारण एवढ्या छोट्या लांबीला आपल्याला मशिनरी लावता येत पण नाही कॉन्क्रीटच्या याच्यासाठी, तर ते आपण त्यांना तसं पद्धतीचं काम करून घेण्याचा प्रयत्न करून लवकरात लवकर कसं होईल हे सर्वात पहिले बघू आपण.
हे असा आमचा विचार आहे. नाही, असं तर कोणतेही रिपोर्टिंग झालेलं नाही आमच्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांकडनं किंवा कोणाकडनं नाही. ते पत्र मी म्हणजे पूर्णपणे वाचलं नाही, पण माझ्या जो विषय लक्षात आला तो खासदार साहेबांनी त्याच्यात अंतर नमूद केले की नाही त्यांच्या पत्रात ते मला माहीत नाही. ते 12 मीटर केले असं ते म्हणत होते, परंतु जेव्हा PWDकडनं रस्ता आपला राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे येतो तेव्हा त्यांनी रोडवे विड्थ ही 30 मीटर नमूद करून दिलेली होती. त्यामुळे त्यांच्याकडनं ते नजर चुकीने झालं असेल की 30 मीटर रुंदीचा रस्ता हा आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि त्या संदर्भात तसं त्यांच्याकडनं पत्र दिलं गेलं असावं. या
नाही, आता समजा खासदार साहेबांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचं काम चालू केलेलं आहे, समजा प्रोसेसमध्ये आहे, तर तुम्ही तुमच्या विभागामार्फत त्या तुमच्या उपअभियंत्यांवरती काय कारवाई करणार?
नाही, याबाबत आमच्याकडनं कुठली कारवाई होणार नाही.
होणार नाही.
नाही.
तुमच्या अधिकाऱ्यांना
आमच्यापर्यंत जोपर्यंत येत नाही काही तोपर्यंत आमच्याकडनं काहीच होणार नाही कारवाई. Thank you.
Suhas Kulkarni, C 24 तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.